नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या लेखनातून एका, काय म्हणतात त्याला, गूढ पण तितक्याच रंजक विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार. विषय आहे गायत्री साधनेतून कुंडलिनी शक्तीचं जागरण.
हो, आपल्यासमोर जे लेखन आहे त्यात या प्राचीन ज्ञानाचे अनेक पैलू उलगडले आहेत. आज आपण काय करणार आहोत की गायत्री उपासना आणि कुंडलिनी यांच्यातला नेमका संबंध काय आहे बरोबर, त्यामागच्या संकल्पना सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
आणि त्यामागच्या संकल्पना. नक्कीच.
तर सुरुवात एका मला वाटतं मूलभूत प्रश्नानं करूया. आपल्या प्रत्येकामध्ये एक प्रचंड ऊर्जा सुप्तावस्थेत असते असं म्हणतात. तिला जागृत करण्याबद्दल काय सांगितलं आहे या विचारांमध्ये?
हो, ही एक खूप महत्वाची संकल्पना आहे.
तर मग ह्याचा मुळाशी जाऊया. सुरुवातीलाच लेखनामध्ये ब्रह्मदेवाच्या दोन शक्तींचा उल्लेख आहे, गायत्री आणि सावित्री. काय अर्थ आहे याचा?
ही नावं प्रतिकात्मक आहेत. म्हणजे बघा, पुराणांमध्ये अशा कथांमधून खूप खोल तत्वज्ञान सांगितलेलं असतं.
अच्छा.
तर गायत्री म्हणजे चेतन प्रकृती, ज्याला आपण हायर नेचर म्हणू शकतो, म्हणजे विशुद्ध चेतना. आणि सावित्री म्हणजे जड प्रकृती, मटेरियल नेचर, हे सगळं भौतिक जग.
ओके.
आपलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे सगळं गायत्रीचे म्हणजे चेतन प्रकृतीचे अंश आहेत. आणि पंचमहाभूत हे दिसणारं जग, अणुरेणू वगैरे, हे झालं सावित्रीचं रूप, म्हणजे जड प्रकृती.
अच्छा.
आणि लेखनात असं म्हटलंय की गायत्रीची उपासना केली की जीवात्मा परमात्म्याशी जोडला जातो, त्यातून मग समाधी किंवा मुक्तीचा अनुभव येतो.
म्हणजे चेतना आणि जड पदार्थ असा हा संबंध आहे. याच संदर्भात एक वाक्य आहे की कुंडलिनी साधना म्हणजे चेतनेने जड पदार्थांवर नियंत्रण मिळवण्याची पद्धत. हे आजच्या सायन्सपेक्षा वेगळं कसं?
हो, हा फरक महत्वाचा आहे. योग विज्ञानानुसार कुंडलिनी साधना म्हणजे आपल्या आतल्या चेतनेच्या शक्तीनं भौतिक स्तरावर म्हणजे जडतत्वांवर कंट्रोल मिळवणं. या उलट आपलं आधुनिक विज्ञान कसं आहे, ते बऱ्याचदा बाहेरच्या उपकरणांवर, साधनांवर अवलंबून असतं.
बरोबर, यंत्र वगैरे लागतात.
हो, भौतिक जगात बदल करायला त्यांना टेक्नॉलॉजी लागते. पण कुंडलिनी साधनेत ही प्रक्रिया पूर्णपणे आतली आहे, म्हणजे चेतनेच्या स्तरावर काम करून भौतिक शरीरावर आणि म्हणतात की बाह्य परिस्थितीवरही प्रभाव पाडता येतो.
अरे वाह!
हो, याला एका रेडिओच्या उदाहरणाने पण छान स्पष्ट केलंय.
कसं?
आपलं शरीर एका रिसीव्हरसारखं आहे आणि वैश्विक चेतना किंवा परमात्मा म्हणा, ते जणू काही प्रसारण केंद्र आहे. आपण योग्य साधना केली की ते वैश्विक प्रसारण आपण ग्रहण करू शकतो.
म्हणजे साधना आतून बाहेरच्या जगावर प्रभाव टाकते. हे ऐकायलाच खूप वेगळं वाटतंय. खूपच इंटरेस्टिंग.
आहेच.
आता या संकल्पना थोड्या पुढे नेऊया.
लेखनात जसं शिव पार्वती, विष्णू लक्ष्मी किंवा सविता गायत्री अशा जोड्या आहेत, तसाच कुंडलिनी आणि गायत्रीमध्ये पण एक संबंध जोडलाय.
हो.
ही प्रतिकात्मकता काय सांगते?
अगदी. या सगळ्या जोड्या म्हणजे काय, तर पुरुष आणि प्रकृती किंवा चेतना आणि शक्ती यांचे एकत्रीकरण दाखवतात त्या.
अच्छा.
सृष्टी चालण्यासाठी, तिच्या निर्मितीसाठी या दोन तत्वांचं मिलन गरजेचं मानलं जातं. त्याचप्रमाणे कुंडलिनी आणि गायत्री या जरी वेगळ्या वाटल्या तरी त्या एकमेकींना पूरक आहेत. एकाच अंतिम सत्याची दोन रूपं आहेत असं म्हटलं आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे असं समजा की गायत्री हे ध्येय आहे आणि कुंडलिनी ही त्या ध्येयापर्यंत पोचवणारी शक्ती किंवा मार्ग आहे.
ओके.
एकीशिवाय दुसरी अपूर्णच. त्यांच्या मिलनातून साधनेत पूर्णत्व येतं आणि मग जेव्हा उच्च ज्ञान मिळतं तेव्हा स्त्री पुरुष असा भेद द्वैत नाहीसं होतं, असंही त्यात सुचवलं आहे.
म्हणजे दोन्ही शक्ती एकमेकींशिवाय अपूर्ण आहेत. आता जर कुंडलिनी ही सुप्त शक्ती आहे, तर ती नक्की कुठे असते आणि तिला जागृत करण्याचा मार्ग काय? लेखनात षटचक्रांचा उल्लेख आहे, त्यांना जागृतीचं केंद्र म्हटलंय. काय आहेत ही चक्रे?
हो, कुंडलिनी साधनेचा अगदी गाभा म्हणजे षटचक्र भेदन. भेदन म्हणजे त्यांना जागृत करणं आणि त्यांच्यातून ऊर्जा प्रवाहित करणं. या षटचक्रांना लेखनात देवलोक किंवा देवसंस्थान असंही म्हटलं आहे. म्हणजे ही आपल्या सूक्ष्म शरीरातली दिव्य ऊर्जेची, चेतनेची मुख्य केंद्र आहेत.
कुठे असतात ही?
आपल्या पाठीच्या कण्याच्या रेषेत खालून वरच्या क्रमाने अशी सहा मुख्य चक्रे मानली जातात. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा.
आणि तुम्ही म्हणाला होतात की या सहाच्या वर पण एक आहे.
हो, त्या सहाच्याही वर डोक्याच्या सर्वात वरच्या भागात सहस्त्रार नावाचे एक अंतिम चक्र मानलं जातं. तो या सगळ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे, सर्वोच्च शिखर.
अच्छा, चला तर मग या प्रवासाची सुरुवात समजून घेऊया. पहिलं चक्र मूलाधार, याबद्दल काय विशेष माहिती आहे? महत्त्व काय त्याचं?
मूलाधार नावाप्रमाणेच आधार चक्र आहे. हे सर्वात खाली आहे, पाठीच्या कण्याच्या अगदी पायथ्याशी. जननेंद्रिय आणि गुदद्वाराच्या मध्ये याचं स्थान सांगितलं आहे. याचा संबंध आहे पृथ्वी तत्वाशी, स्थिरता, सुरक्षा, आपलं भौतिक अस्तित्व याच्याशी.
ओके.
याला साधनेच्या मार्गातलं महाशक्तीपीठ म्हटलं आहे, कारण इथेच ती प्रचंड कुंडलिनी शक्ती एका सापाप्रमाणे स्वतःभोवती 3.5 वेटोळे घालून सुप्त अवस्थेत असते असं वर्णन मिळतं.
अरे बापरे, सापाप्रमाणे?
हो, तसं प्रतीक वापरलं आहे. शारीरिक पातळीवर याचा संबंध उत्सर्जन आणि प्रजननाशी आहे.
आणि असं मानलं जातं की इथली ऊर्जा जर असंतुलित झाली तर व्यक्तीमध्ये खूप जास्त भौतिक आसक्ती किंवा काही विकृती येऊ शकतात.
अच्छा.
आणि अजून एक गोष्ट, इथंच शरीरातल्या हजारो ऊर्जा वाहिन्या म्हणजे नाड्या उगम पावतात असेही म्हटलं आहे.
म्हणजे हा अगदी बेस आहे.
अगदी. संपूर्ण ऊर्जा प्रणालीचा पाया आहे हा. आणि इथूनच जागृतीचा प्रवास सुरू होतो. ही शक्ती विजेसारखी तेजस्वी आणि खूप शक्तिशाली मानली जाते.
म्हणजे हा पाया झाला जिथे सगळी सुप्त ऊर्जा आहे. मग जसजशी ही ऊर्जा वर जाते तसे पुढच्या चक्रांचे अनुभव काय? स्वाधिष्ठान, मणिपूर.
हो, मूलाधारातून ऊर्जा जागृत झाली की ती वरच्या दिशेने जाते. मग येतं स्वाधिष्ठान चक्र. हे साधारणपणे ओटीपोटात जननेंद्रियांच्या मागे असतं. याचा संबंध आहे जलतत्वाशी. प्रवाह, भावना, सर्जनशीलता. याच्या जागृतीने म्हणतात की व्यक्तीमधली क्रूरता, गर्व, आळस अशा निगेटिव्ह गोष्टी कमी होतात आणि एक प्रकारची नवनिर्मितीची ऊर्जा येते.
अच्छा, आणि त्याच्यावर?
त्याच्यावर नाभीच्या जवळ आहे मणिपूर चक्र. याचा संबंध आहे अग्नितत्वाशी. तेज, ऊर्जा, रूपांतरण. हे आपल्या पचनशक्तीचं आणि इच्छाशक्तीचं केंद्र आहे.
म्हणजे आत्मविश्वास वगैरे?
अगदी. याच्या जागृतीने साहस, उत्साह, आत्मविश्वास, दृढनिश्चय वाढतो. हे चक्र आपल्याला एकदम कार्यप्रवण बनवतं.
आणि हृदयाजवळचं अनाहत चक्र आणि त्या पुढची चक्र.
अनाहत चक्र, बरोबर, हृदयाच्या स्थानी. याचा संबंध वायुतत्वाशी आहे. विस्तार, मोकळेपणा, प्रेम. हे आपलं इमोशनल सेंटर आहे. याच्या जागृतीने निस्वार्थ प्रेम, करुणा, सहानुभूती, क्षमाशीलता आणि म्हणतात की कलात्मक दृष्टी पण विकसित होते. हृदय जणू उघडतं.
ओके.
धचक्र. याचा संबंध आकाश तत्वाशी, शुद्धता, अवकाश, अभिव्यक्ती. हे आपलं कम्युनिकेशन सेंटर आहे.
म्हणजे बोलणं वगैरे.
हो, वाणीत माधुर्य येतं, विचारांमध्ये स्पष्टता येते, स्वतःला अधिक प्रभावीपणे व्यक्त करता येतं. याला विद्येची देवता सरस्वतीचं स्थानही मानलं जातं.
आणि मग सहावं?
आणि मग येतं सहावं चक्र, दोन्ही भुवयांच्या मध्ये, आज्ञाचक्र.
आज्ञाचक्र म्हणजे ते थर्ड I म्हणतात तेच.
हो, बरोबर. त्यालाच तिसरा डोळा किंवा ज्ञानचक्षू असंही म्हणतात. हे मन आणि अंतर्ज्ञानाचं केंद्र आहे. याचा संबंध कुठल्या एका स्थूल तत्वाशी नाही, तर सूक्ष्म तत्वांशी आहे. इथूनच आपल्याला योग्य अयोग्य ओळखण्याची क्षमता म्हणजे विवेकबुद्धी मिळते.
अच्छा.
याच्या जागृतीने इंट्युशन जागृत होतं, भविष्याचे संकेत मिळू शकतात असंही म्हणतात.
आणि
मनावर पूर्ण नियंत्रण मिळवता येतं. इथे ध्यान केलं तर ओम सारखा अनाहत नाद ऐकू येतो असंही मानलं जातं. हे एक प्रकारे संपूर्ण सूक्ष्म शरीराचं कंट्रोल सेंटर आहे.
हा सहा चक्रांचा प्रवास खरंच विलक्षण वाटतोय. पण तुम्ही म्हणाला होतात की ह्याच्या वर पण एक अंतिम चक्र आहे, सहस्रार. त्याचं काय महत्व आहे? त्याला हजार पाकळ्यांचं कमळ म्हटलंय.
बरोबर. सहस्रार चक्र हे डोक्याच्या अगदी वरच्या भागात, टाळूवर, ज्याला ब्रह्मरंध्र म्हणतात, तिथे आहे.
याला हजार पाकळ्यांचं कमळ असं प्रतिकात्मक वर्णन दिलंय. हजार पाकळ्या म्हणजे अनंत विस्तार. हे सर्वोच्च चेतनेचं, शिवाचं किंवा परमात्म्याचं स्थान मानलं जातं.
म्हणजे प्रवासाचा शेवट.
हो, कुंडलिनी शक्तीचा 6 चक्रांमधून झालेला प्रवास इथे पूर्ण होतो. इथे कुंडलिनीचं शिवाशी मिलन होतं, म्हणजे जीवात्म्याचं परमात्म्याशी एकरूप होणं.
अच्छा.
यामुळे साधकाला आत्मसाक्षात्कार होतो. तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो आणि परमानंदाची अनुभूती घेतो. याची तुलना कैलास पर्वताशी पण करतात, शिवाचं निवासस्थान.
आणि इथेच कदाचित ती यथापिंडे तथा ब्रह्मांडे ही संकल्पना येते का? जे शरीरात तेच ब्रह्मांडात.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. यथापिंडे तथा ब्रह्मांडे म्हणजे हे आपलं मानवी शरीर म्हणजे जणू काही या पूर्ण ब्रह्मांडाची एक छोटी प्रतिकृती आहे. आपल्या शरीरातली ही चक्र, ही ऊर्जा प्रणाली म्हणजे वैश्विक शक्ती आणि तत्वांचंच प्रतिबिंब आहे. सहस्रार चक्रापर्यंत पोहोचणं म्हणजे आपल्या वैयक्तिक चेतनेचा त्या वैश्विक चेतनेशी संयोग होणं.
म्हणजे आपल्या आत दडलेल्या ब्रह्मांडाला ओळखणं.
अगदी, हाच त्या प्रवासाचा अर्थ आहे.
हे खूपच गहन आहे, पण हा प्रवास, ही ऊर्जा या चक्रांमधनं नक्की कशी जाते? म्हणजे काही मार्ग आहेत का? त्या नाड्यांचा उल्लेख होता, ईडा, पिंगळा, सुषुम्ना.
हो, नाडी म्हणजे सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या. जशा आपल्या शरीरात रक्तवाहिन्या आहेत ना, तशाच सूक्ष्म शरीरात या ऊर्जा वाहिन्यांचं जाळं आहे.
हो,
लेखनानुसार मूलाधार चक्राजवळ एक कंद नावाचं ऊर्जा केंद्र आहे, जणू काही ऊर्जेचा बल्ब किंवा स्रोत.
अच्छा, कंद.
हो, त्यातून सुमारे 72,000 नाड्या निघतात असं म्हटलंय.
72,000?
हो, या हजारो नाड्यांपैकी 3 सर्वात महत्वाच्या आहेत: ईडा, पिंगला आणि सुषुम्ना. ईडा नाडी पाठीच्या कण्याच्या डाव्या बाजूने वाहते, तिला चंद्रनाडी म्हणतात. ती शीतल, शांत, स्त्रीतत्वाचं प्रतीक आहे.
ओके.
पिंगला नाडी उजव्या बाजूने वाहते, तिला सूर्यनाडी म्हणतात. ती उष्ण, सक्रिय, पुरुष तत्वाचं प्रतीक आहे. साधारणपणे आपली ऊर्जा याच दोन नाड्यांमधून वाहत असते.
आणि सुषुम्ना? तिचं काय कार्य?
सुषुम्ना नाडी या दोन्हींच्या मधून जाते, पाठीच्या कण्याच्या बरोबर मध्यभागातून सरळ वर. ही सगळ्यात महत्वाची नाडी आहे, कारण जागृत झालेली कुंडलिनी शक्ती याच सुषुम्ना नाडीतून वर जाते, सहस्रार चक्राकडे.
पण तुम्ही म्हणालात की सामान्यतः ती बंद असते.
हो, सामान्य अवस्थेत ही नाडी बंद असते किंवा तिचा प्रवाह खूप कमी असतो, क्षीण असतो.
मग ही सुषुम्ना नाडी जागृत कशी होते? काय करावं लागतं त्यासाठी?
त्यासाठी प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवण्याच्या विशिष्ट पद्धती सांगितल्या आहेत.
अच्छा, प्राणायाम.
हो, अनुलोम विलोम सारख्या श्वसन क्रियांनी काय होतं तर ईडा आणि पिंगळ्या नाडीमध्ये बॅलन्स येतो, त्यांची शुद्धी होते. जेव्हा या दोन्ही नाड्यांमधली ऊर्जा संतुलित होते आणि प्राण वर जाणारी ऊर्जा व अपान खाली जाणारी ऊर्जा या दोन मुख्य वायूंचं मूलाधार चक्राजवळ मिलन होतं, तेव्हा एक प्रकारचा ऊर्जेचा स्फोट होतो आणि ती ऊर्जा सुषुम्ना नाडीमध्ये शिरते.
ओके.
याच क्षणी सुषुम्ना जागृत होते आणि कुंडलिनीचा वरचा प्रवास सुरू होतो.
म्हणजे प्राणायामाने नाडीशुद्धी आणि प्राण अपान वायूंचं मिलन.
हो, हीच सुषुम्ना उघडण्याची गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे सगळं ऐकायला अद्भुत वाटतंय, पण थोडं अमूर्तही आहे. या संकल्पना अजून सोप्या करण्यासाठी लेखनात काही उदाहरणं किंवा उपमा वापरल्या आहेत का? जसं तुम्ही मगाशी रेडिओचं म्हणालात, वीज, किल्ली, भवरा असं काही.
हो, वापरल्या आहेत आणि त्या खूप मदत करतात. त्या या अमूर्त संकल्पनांना आपल्या अनुभवाच्या जवळ आणतात. पण जागृत झाली तर तिची शक्ती प्रचंड आहे. ती पूर्ण घराला म्हणजे शरीराला प्रकाशमान करू शकते.
बरोबर.
किंवा किल्ली आणि कुलपाचं उदाहरण. आपल्या क्षमता, शक्ती ह्या जणू कुलूपबंद आहेत. कुंडलिनी जागरण ही ती किल्ली आहे जी ही कुलूपं उघडू शकते.
हे छान आहे.
बीजाचं उदाहरण पण आहे. प्रत्येक चक्रात प्रचंड क्षमता बीजरूपात आहे. योग्य मशागत म्हणजे साधना केली तर त्यातून मोठा वृक्ष उभा राहू शकतो.
अच्छा.
किंवा भोवऱ्याचं उदाहरण. चक्र जागृत झाली की ती एखाद्या भोवऱ्यासारखी गरगर फिरायला लागतात आणि वैश्विक ऊर्जा स्वतःकडे खेचून घेतात. ही उदाहरणं केवळ संकल्पना सोपी करत नाहीत, तर त्यात किती शक्ती आहे, किती शक्यता आहेत याची जाणीव करून देतात.
खरंय, या उदाहरणांमुळे चित्र एकदम स्पष्ट होतंय. आता आपण या सगळ्या चर्चेच्या समारोपाकडे येऊया. या संपूर्ण कुंडलिनी जागरण प्रक्रियेचा अंतिम उद्देश काय सांगितला आहे? म्हणजे साधकाला मिळतं काय शेवटी?
याचा अंतिम आणि सर्वोच्च उद्देश आहे आत्मसाक्षात्कार. म्हणजे मी कोण आहे याचं सत्य ज्ञान होणं, परमात्म्याशी एकरूपता साधणं, ज्यालाच आपण मोक्ष किंवा मुक्ती म्हणतो.
हां.
या प्रवासात साधकाला अनेक अलौकिक शक्ती म्हणजे सिद्धी त्याही मिळू शकतात असं म्हटले आहे. पण त्यावर लक्ष देणं हे मुख्य ध्येय नाही.
अच्छा.
मुख्य ध्येय आहे परमानंदाचा अनुभव घेणं आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका.
हां.
आणि प्रत्येक चक्राच्या जागृतीतून जे बदल होतात, जसं मूलाधार जागृतीने स्थिरता, स्वाधिष्ठानाने सृजनशीलता, मणिपूरने आत्मविश्वास,
अनाहतने प्रेम, विशुद्धने शुद्ध वाचा, आज्ञाने अंतर्ज्ञान.
अगदी हे सगळे त्या अंतिम ध्येयाकडे जाणारे महत्वाचे टप्पे आहेत. लेखनात तर स्वतः गायत्री साधनेलाच एक माया किंवा किम्या म्हटलं आहे, जी साधकाला हे सगळे अनुभव आणि क्षमता देते. हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा अत्यंत दिव्य असतो असं वर्णन आहे.
ठीक आहे. तर मग आपण आजच्या या चर्चेचा सार थोडक्यात असा मांडू शकतो की पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या लेखनानुसार गायत्री साधना हे एक प्रभावी माध्यम आहे, ज्याद्वारे आपल्या मूलाधार चक्रात सुप्त असलेली कुंडलिनी नावाची प्रचंड ऊर्जा जागृत करता येते.
बरोबर.
ही जागृत ऊर्जा मग सुषुम्ना नावाच्या मुख्य वाहिनीतून वरच्या दिशेने प्रवास करते. हा प्रवास 6 मुख्य केंद्रांमधून म्हणजे चक्रांमधून होतो आणि शेवटी ती डोक्याच्या सर्वात वर असलेल्या सहस्रार चक्रापर्यंत पोहोचते.
तिथे तिचं शिवाशी मिलन होतं, ज्यामुळे साधकाला आत्मज्ञान, परमात्म्याशी एकरूपता आणि मुक्तीचा अनुभव येतो.
अगदी अचूक सारांश. या लेखनातून मानवी शरीरात आणि मनात किती अफाट सुप्त क्षमता आहे यावर प्रकाश टाकला गेला आहे. आणि फक्त क्षमता नाही, तर ती जागृत करण्याचा एक स्पष्ट, अगदी संरचित मार्ग, ज्यात चक्रे, नाड्या, प्राण, साधना या सगळ्यांची भूमिका आहे, तो पण सांगितला आहे. आणि हे सगळं परत त्याच मूळ संकल्पनेशी जोडलं जातं, जी आपण सुरुवातीला पाहिली होती, चेतनेचा जडसृष्टीवरचा प्रभाव. ही फक्त कोणती तरी मेकॅनिकल प्रोसेस नाहीये, तर आपल्या चेतनेचा विकास आणि विस्तार करण्याचा हा एक सखोल आध्यात्मिक प्रवास आहे.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच करण्यासारखा आहे, जो या चर्चेतून समोर आला. यथापिंडे तथा ब्रह्मांडे. जर हे खरं असेल की आपल्या आतच संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे, तर मग आपल्या या आतल्या विश्वाचा शोध घेणं म्हणजे नेमकं काय असू शकतं आणि त्या शोधातून आपल्याला काय गवसेल, यावर नक्कीच आपण सगळे विचार करू शकतो.
नक्कीच.